VaishnaviHagawane आत्महत्या प्रकरणामध्ये आता आला एक नवीन ट्विस्ट आणि तो देखील थेट कोर्टामध्ये. त्याचं झालं असं, वैष्णवीच्या हत्येनंतर हगवणे कुटुंब काही दिवसापासून पोलीस कोठडीमध्ये आहे आणि त्यांच्यावरती गंभीर आरोप देखील आहेत. परंतु आता त्यांच्याच वकिलांनी कोर्टामध्ये सादर केली आहे एक धक्कादायक थिअरी. ती म्हणजे वैष्णवीचं चारित्र्य, तिचे ते कॉल्स आणि तिची मानसिक अवस्था. आता सर्व काही न्यायालयामध्ये उघडं पडतंय. हगवणे कुटुंबाचं प्रतिनिधित्व करताना ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी कोर्टामध्ये थेट आरोप केला आहे की वैष्णवीचे इतर पुरुषांशी देखील संबंध होते आणि 18 तारखेला एका मुलाचा साखरपुडा होता, त्याच्याशी देखील वैष्णवीचे संबंध होते. ती त्या मुलाला सारखे सारखे कॉल करत होती, परंतु त्याने नकार दिला आणि त्याच धक्क्यात तिने आत्महत्या केली. एवढ्यावरच न थांबता दुशिंग यांनी दुसरा दावा केला की वैष्णवीला आत्महत्या करण्याची प्रवृत्तीच होती, कारण तिने या अगोदर देखील एकदा उंदीर मारण्याचं औषध घेतलं होतं, तर एकदा चालू गाडीतून उडी मारण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजेच काय तर ही आत्महत्या आधीपासूनच तिच्या डोक्यात होती असं देखील हगवणे यांचे वकील म्हणताय. पुढे जाऊन हे वकील कोर्टाला सांगताय की हगवणे कुटुंबांकडे 5-5 कोटींच्या गाड्या आहेत, 40 लाखाच्या फॉर्च्युनरसाठी ते तिचा छळ का करतील, तसंच नवऱ्याने जर तिच्या कानाखाली मारली तर तो छळ कसं काय होऊ शकतो, असं देखील हगवण्यांचे वकील म्हणताय. परंतु वैष्णवीचे वकील म्हणजेच सरकारी वकील नितीन अडगळे यांनी हगवण्यांच्या वकिलांचा युक्तिवाद चांगलाच ठोसलाय. वैष्णवीचं चॅटिंग आहे असं म्हणता तर मग ते कोर्टामध्ये दाखल का करत नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तसंच ते पुढं असं देखील म्हणाले की तिच्या शरीरावरती खूप जखमा होत्या, तिच्या मोबाईलमध्ये अजूनही काही व्हिडिओ सापडू शकतात, याचा अजून तपास चालू आहे. सध्या तिचा नवरा, सासू आणि ननद एका दिवसाच्या पोलीस कोठडीत आहेत, तर दीर आणि सासऱ्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी झाली. परंतु आता खरा प्रश्न हा आहे की आत्महत्या खरंच तिचा निर्णय होता का, की तिच्या भोवती विणलेली होती एक मानसिक, भावनिक आणि सामाजिक जाळं. पुढच्या सुनावणीमध्ये काय नवीन खुलासा होईल, मोबाईलमध्ये खरंच काही सापडेल का, आणि या प्रकरणाचा शेवट खरंच न्याय देणारा असेल का, की मग आणखी एक प्रश्न अनुत्तरित ठेवणारा. या संपूर्ण प्रकरणावरती आपलं मत काय हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा व हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Liveला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.